ठाणे जिल्ह्यातील ताज्या घडामोडींसाठी महाराष्ट्र 100 न्यूज चॅनल सबस्क्राईब करा. आमच्या बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका.
खंडणी विरोधी पथक गुन्हे शाखा ठाणे यांच्याकडून एमडी मेफेड्रॉन हा अंमली पदार्थ विक्री करणाऱ्या रॅकेटचा पर्दाफाश करून 1,92,000 रुपये किमतींचा 999.2 ग्रॅम वजनाचा एमडी मेफेड्रॉन हा अंमली पदार्थ व इतर वस्तू जप्त केल्या. खंडणी विरोधी पथक गुन्हे शाखा ठाणे शहर यांनी कापूरबावडी पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर 756/2025, NDPS act 1985 कलम 8क, 21ब, 21क, 29 या गुन्ह्याच्या तपासादरम्यान यातील आरोपी नामे सचिन सुभाष चव्हाण यास ताब्यात घेऊन त्याच्याकडून 29.6 ग्रॅम वजनाचा एमडी हा अंमली पदार्थ जप्त केला. सदर गुन्ह्याच्या तांत्रिक विश्लेषण व गुप्त बातमीदाराच्या आधारे आरोपी रवी शामवीर डागोर यास ताब्यात घेऊन त्याच्या अंगझडतीमध्ये 34 ग्रॅम वजनाचा व घर झडतीमध्ये 922 ग्रॅम वजनाचा एमडी मेफेड्रॉन हा अंमली पदार्थ जप्त केला. सदर गुन्ह्याच्या तपासात एकूण सहा आरोपींना अटक करण्यात आले. त्याच्याकडून 999.2 ग्रॅम वजनाचा एमडी हा अंमली पदार्थ व मोबाईल असा एकूण 1,92,000 रुपये किमतींचा माल जप्त करण्यात आला. सदर गुन्ह्याचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील तारमळे, नेमणूक खंडणी विरोधी पथक ठाणे करतात. सदरची कारवाई श्री अमरसिंह जाधव, पोलीस उपायुक्त गुन्हे ठाणे, श्री विनय घोरपडे, सहाय्यक पोलीस आयुक्त शोध 2 गुन्हे शाखा ठाणे यांच्या मार्गदर्शनाखाली खंडणी विरोधी पथकाचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक शैलेश चाळवी, सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील तारमळे, कृष्णा गोरे कापडणीस, पोलीस उपनिरीक्षक तावडे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक भोसले कानडे, पोलीस हवालदार ठाकूर, राठोड, शिंदे, 10-15 पाटील, गायकवाड, जाधव, गडगे, महिला पोलीस हवालदार पावसकर, हिवरे, पोलीस नाईक हासे, मधाळे, पोलीस शिपाई वायकर, शेजवळ, ढाकणे, पाटील, महिला पोलीस शिपाई भोसले यांनी केले.